तर Solapur आत राष्ट्रवादीनं महत्त्वाच्या चौक्यांवर भोंगे लावलेले आहेत. या भोंग्यांवरून राष्ट्रगीत वाजवण्यात येत आहे. भाजपविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस आक्रमक झालेली आहे. काही दिवसांपूर्वी Mohitkamboj यांनी Solapur जिल्ह्यात हनुमान चालीसा पठण करण्यासाठी भोंगे पाठवले होते. त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादीनं हे अनोखं आंदोलन केलंय. इतकंच नाही तर लवकरच Solapur चे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते हे Mohitkamboj यांना भेट घेऊन त्यांची त्यांना भारतीय संविधानाची प्रत भेट स्वरूपात देणार आहेत. Maharashtra दिनाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या शुभेच्छा ट्विट केलेल्या आहेत. पाहूयात पंतप्रधान नेमकं काय म्हणाले आहेत. Maharashtra तील सर्व जनतेला Maharashtra दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशाच्या प्रगतीमध्ये या राज्यानं अभूतपूर्व योगदान दिलेलं आहे. इथल्या लोकांनी विविध क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय. Maharashtra तील जनतेच्या समृद्धीसाठी मी प्रार्थना करतो, असं म्हणत पंतप्रधानांनी Maharashtra दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.